socialmedia हाताळत असाल तर सावधान, तुम्ही देखील होऊ शकता सेक्सटॉर्शनचं शिकार. नेमकं काय घडतंय पाहूया सविस्तर. पुण्यातील शिवाजीनगर येथील सायबर पोलीस ठाण्यात काही दिवसांपूर्वी एक तरुण तक्रार देण्यासाठी आला होता. त्याला लॉकडाऊन काळात फेसबुकवर एका मुलीची फ्रेंड रिक्वेस्ट आली. त्यानंतर या दोघांनी थेट व्हॉट्सॲप नंबर शेअर केले आणि हळूहळू व्हिडिओ कॉलपर्यंत बोलणं होऊ लागलं. नंतरच्या काळात या मैत्रिणीने याला थेट नग्न होण्यास सांगितलं. यानेही प्रतिसाद दिला. नंतर थेट तोच व्हिडिओ व्हॉट्सॲपला येऊन धडकला आणि पैशांची मागणी होऊ लागली. या तरुणाने पैसे देण्यास नकार दिल्यानंतर तुझ्या फ्रेंड लिस्टमध्ये असलेल्या प्रत्येकाला हा व्हिडिओ शेअर केला जाईल अशी धमकी देखील मिळू लागली. हे फक्त याच तरुणाच्या बाबत घडलं नाही तर पुण्यात तब्बल दीडशेहून अधिक जणांच्या बाबत ही घटना घडली आहे. यामध्ये श्रीमंत कुटुंबातील मुलं, नोकरदार, व्यावसायिक, उद्योजक अशा व्यक्तींचा समावेश आहे. भीती आणि बदनामीमुळे हे पैसे देऊन मोकळे झाले. मात्र पुणे सायबर पोलिसांनी याची गंभीरतेने दखल घेतली आहे.
facebook किंवा इतर सोशल मीडिया माध्यमातून काही महिलांच्या, अनोळखी महिलांच्या रिक्वेस्ट स्वीकारल्या जात आहेत लोकांकडून आणि त्या रिक्वेस्ट स्वीकारल्यानंतर दोन तीन दिवसातच त्या चॅटिंगला सुरुवात करतात. एकतर व्हॉट्सअपवरचा नंबर घेतात त्यांच्याकडनं किंवा मेसेंजरवरती चॅटिंग करतात आणि videocall करायला सुरुवात करतात. ते videocall हे न्यूड videocall असतात आणि स्वतः समोरच्या व्यक्तीला, म्हणजे ज्यांनी ती फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारलेली आहे त्याला ते उद्युक्त करतात स्वतः देखील कपडे उतरवण्यासाठी आणि ह्या परिस्थितीचं ते रेकॉर्डिंग करून घेतात आणि ते रेकॉर्डिंग म्हणजे स्क्रीन रेकॉर्डर असेल किंवा इतर कुठल्या माध्यमातून ते रेकॉर्डिंग करत असतील तर ते रेकॉर्डिंग यांना पुन्हा पाठवून किंवा त्यातले स्क्रीनशॉट पाठवून त्यांच्याकडनं पैशाची मागणी केली जाते की हे आम्ही रेकॉर्डिंग आम्ही सोशल मीडियावर किंवा तुमच्या ज्या फ्रेंड लिस्टमधील फ्रेंड्स आहेत, नातेवाईक आहेत, त्यांच्याकडे आम्ही त्यांच्या त्यांच्या त्यांच्याकडे आम्ही व्हायरल करू असे भीती घालून त्यांना पैसे मागितले जातात. यातनं बरेचसे लोक लाजे काजेस्तव सुरुवातीला काही पैसे देतात, परंतु त्यांची मागणी काही थांबत नाही. त्यामुळं त्या लोकांना मुळात तुम्ही कुठल्याही प्रकारचं त्यांच्या मागणीला बळी पडू नये आणि असा काही प्रकार घडले तर तात्काळ सायबर पोलीस स्टेशन येथे संपर्क साधावा. ते नंबर्स जे आहेत ते नंबर्स किंवा ते अकाउंट आहे त्या अकाउंटची माहिती आम्हाला द्यावी, तक्रार द्यावी.